बीडमध्ये पुन्हा dhananjaymunde विरुद्ध संदीप क्षीरसागर असा संघर्ष सुरू आहे. बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनी शोषण प्रकरणात मुंडे आता आक्रमक झालेत. संदीप क्षीरसागर आरोपीसोबत काय करत होते असा सवाल सुद्धा मुंडेंनी केला. आरोपी आणि क्षीरसागर यांचे CDR काढा, SIT चौकशी करा असं सुद्धा यावेळी मुंडेंनी म्हटलंय. आरोपी आणि क्षीरसागर क्लासमेट की ग्लासमेट असा सवाल सुद्धा dhananjaymunde यांनी केला.
संदीप क्षीरसागर किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग?
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
अंजली दमानिया यांनीही एक्सपोज करत संदीप क्षीरसागर यांच्यावरती आरोप केलेत. कोचिंग क्लासच्या मालकाला क्षीरसागर मदत करायची असं दमानिया यांनी म्हटलंय. सगळ्या CDRची तपासणी झाली पाहिजे असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. अंजली दमानिया यांनी पोस्ट करत या संदर्भात आता टीका केलेली आहे. सगळ्या CDRची तपासणी झाली पाहिजे असं दमानिया यांनी म्हटलंय. दमानिया यांनी नेमकी एक्सपोवरती काय पोस्ट केले पाहूयात. beed जिल्ह्यात झालेल्या अत्याचार प्रकरणी अतिशय धक्कादायक माहिती पुढे येत आहे. त्या कोचिंग क्लासच्या मालकाला आमदार संदीप क्षीरसागर हे पदोपदी मदत करायचे, त्यांचा राजाश्रय होता, यांना किती किळसवाणं. या प्रकरणात सुद्धा कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. सगळ्या CDRची तपासणी झाली पाहिजे असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवरती पोस्ट करत टीका केली. तर शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून संदीप क्षीरसागर यांना टार्गेट करण्यात येत असल्याचं सुद्धा म्हटलं. संदीप क्षीरसागर यांच्या संदर्भात
संदीप क्षीरसागर यांच्या प्रचार करणारे, सपोर्ट करणारे अनेक कार्यकर्ते असतील, पण त्या व्यक्तीचा माझ्या माहितीप्रमाणे आमच्या पक्षाशी काही संबंध नाही आहे. त्याने केलेले गुन्हे दडवण्याची काही आम्हाला गरज नाही. त्याची योग्य चौकशी करा, काय असेल ते योग्य करायला हरकत नाही, पण संदीप क्षीरसागरना बदनाम करण्याची त्यात कोणतीही गरज नाही.
पोलीस प्रशासनाने याच्या खोलात जाण्याची जरूरत आहे. खरं काय घडलं, कोण जबाबदार आहे, कशा पद्धतीने या सगळ्या घटना घडल्या, याच्या खोलात जाऊन जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. संदीप भैया एक चांगला कार्यकर्ता आहे. त्याचे कार्यकर्ते काय करतात, त्यांनी केलंय का नाही केलं हे स्वतः ते सांगू शकतील, पण संदीप भैया क्षीरसागरांवर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे ते मीडियासमोर जेव्हा येतील, जे काय खरं घडलं हे लोकांना सांगतील असा विश्वास या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.